लातूर शहर महानगरपालिका निवडणूक 2026 या निवडणुकीमध्ये काँग्रेस वंचित बहुजन आघाडी मिळून ही निवडणूक आम्ही लढवतोय आणि या आघाडीचं स्वागत सगळ्याच स्तरावरून होत आहे आणि मला विश्वास आहे की काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी 2/3पेक्षा अधिक बहुमत घेऊन लातूर शहर महानगरपालिकेमध्ये बहुमत प्रस्थापित करेल असा मला विश्वास आहे. संभाजी पाटील दरवेळेला हे असंच काहीतरी आव्हान करतात. महायुतीनं काय केलं गेल्या 8 वर्षात याची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. ते आता मराठवाडा कोच फॅक्टरी या संदर्भामध्ये तर आम्ही नेहमीच, मग मी असेन, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे असतील, सातत्याने आम्ही ही मागणी केली आहे की इथं लवकरात लवकर हा कारखाना सुरू झाला पाहिजे आणि स्थानिकांना इथं काम आणि रोजगार मिळाला पाहिजे. पण ज्या हेतूनं हा कारखाना उभा करण्यात आला होता तो हेतू काही साध्य होताना दिसत नाही. त्याची उद्घाटनंसुद्धा म्हणजे 4-5 वेळेस निवडणुका आल्या की झालेली आपण पाहिलेली आहे. आमचा अजूनही तकादा असेल की तिथं स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिकांना काम मिळालं पाहिजे आणि तिथं अँसिलरी उद्योग म्हणजे अँसिलरी इंडस्ट्री याचं जाळं कसं उभं करता येईल हा आमचा प्रयत्न असेल.
म्हणजे भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची बंडखोरी केलेली आहे, त्यामध्ये काँग्रेसचाच हात असल्याचं बोललं गेलेलं आहे संभाजी पाटील आमदार.
हे कसं आहे की दिशाभूल करायची. आता म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या तिकीट वाटपामध्ये काँग्रेसचा हात आहे असं त्यांना म्हणायचं आहे का? भारतीय जनता पक्षाबद्दल जी नाराजी आम्हाला लातूर शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये जाणवते त्यावरून असं दिसतंय की काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला 2/3पेक्षा अधिक बहुमत मिळेल अशी खात्री आहे.